हे बघा मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत मी अगोदर आरोप होते म्हणजे आरोप केलेले नव्हते या लोकांचं खंडणी थोर आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे जे कार्यालयात वाल्मीकरणांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतो आवादा कंपनीच्या शिंदेना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नाव गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका विष्णू चाटे सुदर्शन भुले आंधळे हे आरोपी हे सगळ्याच्या सगळे आरोपी खरे आहेत याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळेल परंतु या सगळ्या व्हिडिओत आता स्पष्ट होत आहे जे करताना जे मी नाही त्यातलीच म्हणताना मी नाही मी तो मी नव्हे अमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना तसं तो मी नव्हेच म्हणणार तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे फक्त तुम्हाला दिसलंय ना त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो होतो चांगला गोष्टी मिळालेली आहे आणि हे सगळ्याच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत सोट मुळं सापडलेली आहे आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारचे आगंतुक मूळ नेमकं कोण आहे ना आगंतुक मूळ पण नेमकं आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळं मुळे नाव आम्ही एसआयटीला देऊ नावं दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल भाजप कारवाई होईल अशी मागणी होती यामध्ये स्पष्टपणे आय पाटील या बैठकीला उपस्थित असते माझं मत या पी आय पाटील असं आरोपी केला पाहिजे या प्रकारामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे, जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं त्या गरजेना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता हो जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं हो पाहिजे हे एवढाच प्रताप नाहीये गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहे आणि ते सगळे प्रताप आम्ही राजेश पाटलांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे का काही पीआय जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाली मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे आणखी की माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बघा या परणीमध्ये चालले एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे गंमत शब्द आला मला महादेव दत्तात्रय मुंडे महादेव हो दत्तात्रय मुंडे गाव हो कनेरवाडी याचा खून झालाय दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पात हे काढताना हे काढा ना बावीस हो, ऑक्टोबर दोन हजार तेवीसला याचा खून झालाय परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि ब्रेज सापडलं त्याचं अद्याप पर्यंत पहिल्या तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी अटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजा भाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या धुणाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात या परळीमध्ये आणखी काय काय हवं हो आहे तुम्हाला पुरावे तर हे सापडले आकाची यामुळे गुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत अस सतीश फडचे मला वाटतं हे मे उनेल सतीश पाड म्हणून या कार्यकर्ता तो पूर्वी पंढरच्या ताईबरोबर होता अशा काही दिवसांमध्ये तो धनंजय मुंडे कडगाला आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला 22 ऑक्टोबर 2023 ला आज्ञापर्यंत त्याचा तपास लागलेला नाही